आता इथे मी एक जुना झालेला socks घेतलाय, तर या जुन्या झालेल्या socks चा सुद्धा फेकून न देता कसा वापर करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. असे socks जुने झाले की हे socks आपण फेकून देतो, त्याचे सुद्धा घरामध्ये खूप छान छान उपयोग आपल्याला करता येतात. आता इथे मी एक छत्री घेतलेली आहे. ही छोट्या साईजची छत्री आहे. ही छत्री आता आपण व्यवस्थित अशी सेट करून घेऊया. सेट करून झाल्यानंतर ती आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. आता ही पॅक करून झालेली छत्री आपण या socks मध्ये अशा पद्धतीने घालून ठेवायची आहे. ज्यावेळेस छत्री आपल्याला लागणार नाही त्यावेळेस ही छत्री आपण या पद्धतीने जुन्या झालेल्या या socks मध्ये व्यवस्थित ठेवू शकतो. अशा प्रकारचा हा जुन्या झालेला socks चा वापर आपण या पद्धतीने छत्रीचा कव्हरसारखा केलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा अशा socks चे वापर नक्कीच करून बघा. टीप आहे ती म्हणजे जुन्या झालेल्या socks साठी आहे. येथे हा माझ्याकडे जुना खराब झालेला socks आहे. याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघणार आहोत. या socks चा आपण कसा वापर करायचा आहे ते बघूया. socks आपण या पद्धतीने हातामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हातामध्ये घातलेला socks आपण डस्टिंग करण्यासाठी किंवा धूळ पुसण्यासाठी करू शकतो. या पद्धतीने आपल्याला खिडकीमध्ये किंवा ज्या ठिकाणी धूळ आहे त्या ठिकाणची धूळ पुसण्यासाठी या पद्धतीने वापर करायचा आहे. हातामध्ये socks घालून आपण या पद्धतीने पुसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हातामध्ये घातल्यामुळे तो socks हातामधून निघतही नाही आणि आपण एकदम सोप्या पद्धतीने धूळ पुसू शकतो. किती सहज धूळ पुसली जात आहे ते बघा. तसेच आपण सोफ्याच्या बाजूलाही जी काही धूळ पडते तीही पुसण्यासाठी याचा वापर करू शकतो. अगदी बारीक ठिकाणीही याने आपण पुसू शकतो. अशा प्रकारे तुम्ही खराब झालेल्या socks चा असा वापर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. या पद्धतीने socks घालून आपण ज्या ठिकाणी धूळ पडलेली आहे त्या ठिकाणी पुसू शकतो. आता इथे तुम्हाला मी दाखवते किती सहज आपण इथे धूळ पुसू शकतो ते बघा. आता आपण बटनावरील तसेच चार्जरवरील जी काही धूळ आहे तीही पुसू शकतो. अशा प्रकारे socks चा वापर तुम्ही नक्की करून बघा. आता आपली पुढची टीप ती म्हणजे अशा प्रकारच्या या काचेच्या बांगड्यांसाठी आहे. अशा या काचेच्या बांगड्या कशा प्रकारे आपल्याला हातामध्ये घालायच्या ते दाखवणार आहे. ज्यावेळेस या काचेच्या बांगड्या आपण अशा हातामध्ये घालत असतो त्यावेळेस या बांगड्या हातामध्ये पटकन जात नाही, त्यामध्ये ते अडकल्या जातात. तसेच ते अशा अडकल्यानंतर फुटतात सुद्धा आणि बांगड्या फुटल्यानंतर त्या हाताला सुद्धा लागतात. त्यासाठी आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून बांगड्या आपण सहज हातामध्ये घालू शकतो आणि हाताला लागणार सुद्धा नाहीत. त्यासाठी तुम्हाला खूपच उपयुक्त अशी एक ट्रिक दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी socks घेतलेला आहे. आता हा socks आपल्याला हातामध्ये घालून घ्यायचा आहे. socks हातामध्ये घालून झाल्यानंतर आता तुम्हाला या बांगड्या मी घालून दाखवते. बांगड्या किती सहज हातामध्ये जात आहेत ते बघा. आता socks घालून या काचेच्या बांगड्या आपण हातामध्ये घातल्या तर ती फुटली तरीसुद्धा आपल्या हाताला लागणार नाही. त्यामुळे बांगड्या घालण्यासाठी socks चा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता तुम्हाला या सर्व बांगड्या एकदम हातामध्ये घालून दाखवते, किती पटकन जात आहे ते बघा. अशी ही काचेच्या बांगड्या हातामध्ये घालण्याची socks ची ही ट्रिक तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली होती का नक्की कमेंट करून सांगा. आता हा socks बांगड्या घालून झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. त्यामुळे ही ट्रिक जर आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता आपण बाथरूम कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
हे बाथरूम ज्यावेळेस आपण अशा प्रकारच्या या बाथरूम स्वच्छ करण्याच्या ब्रशने स्वच्छ करतो त्यावेळेस ते फक्त मधल्या भागावरती स्वच्छ होतं, कडेने ते अजिबात स्वच्छ होत नाही. अशा कोपऱ्यामध्ये हा ब्रश अजिबात जात नाही, त्यामुळे कोपऱ्यामध्ये सर्व घाण तशीच राहून जाते. अशा वेळेस या कोपऱ्यातील घाण सहज आणि सोप्या पद्धतीने काढण्यासाठी आपल्याला येथे कशाचा वापर करायचा आहे, ती कुठली ट्रिक आहे ती बघायची आहे. येथे मी एक कांगवा घेतलेला आहे. हा कांगवा आपण कशा पद्धतीने बाथरूम स्वच्छ करण्यासाठी वापरायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी एक असा जुना झालेला socks घेतलेला आहे. असे जुने झालेले socks आपण फेकून देतो, ते फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा उपयोग करू शकतो. आता हा जो कांगवा आहे तो आपण या socks च्या आतमध्ये या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने socks मध्ये हा कांगवा घालून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला आता मी दाखवणार आहे. बाथरूम स्वच्छ करण्यासाठी या कांगव्याचा आणि socks चा कसा वापर करायचा आहे ते आता आपण बघूया. या कांगव्याचा आणि socks चा वापर करत असताना कांगव्याची जी दात्र्यांची बाजू असते त्याचा उपयोग इथे आपल्याला करायचा आहे. त्या बाजूने आपल्याला या आतल्या ज्या कोपऱ्याची बाजू आहे ती घासून घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या या बारीक जागी आपण या पद्धतीने ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, असं घासून घ्यायचं आहे. असं socks मध्ये कांगवा घालून हे घासल्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व घाण या socks ला लागलेली आहे आणि बाथरूमची जाळे आणि कोपरे सुद्धा किती स्वच्छ झालेले आहेत ते बघा. अशा पद्धतीने याचा उपयोग तुम्ही करू शकता. आता हे बाथरूम आपण स्वच्छ धुवून घेऊया. बाथरूम धुवून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये जराही कोठे काळपटपणा किंवा चिकटपणा राहिलेला नाही. सर्व चिकटपणा या पद्धतीने आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. असा socks आणि कांगव्याचा वापर तुम्ही ज्या ठिकाणी बारीक जागा असते त्या ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी असा नक्कीच करू शकता. आणि आता हा जो कांगव्याला लावलेला socks होता जो खराब झालेला होता तो आपण असा काढून तो पुन्हा एकदा स्वच्छ धुवून वापरात आणू शकता. अशा प्रकारे बाथरूम स्वच्छ करण्यासाठी कांगव्याचा वापर येथे मी केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी एक socks घेतलेला आहे. हा जुना झालेला socks आहे. असा जुना झालेला socks आपण टाकून देतो, तो टाकून न देता त्याचा सुद्धा कसा वापर करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. असे socks आपण फेकून न देता त्याचा खूप सुंदर उपयोग करू शकतो. आता इथे मी एक जुना झाडू घेतलेला आहे. हा झाडू तुम्ही बघू शकता या पद्धतीने असा छोटा झालेला आहे. असे झाडू छोटे झाले की आपण ते फेकून देतो, ते फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी हा socks घेतलेला आहे. तो socks आपण आता या पद्धतीने अगोदर गोळा करून घेऊया. असा गोळा केलेला socks आपण आता या झाडूला घालून घ्यायचा आहे. झाडूला हा socks घालून झाल्यानंतर आता आपल्याला तो पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी एक सुतळी घेतलेली आहे. सुतळीने आपण आता हा पॅक करून घेऊया. या पद्धतीने तो आपल्याला पॅक बांधून घ्यायचा आहे. या पद्धतीने या झाडूला हा socks आपण व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा socks थोडासा ओला करून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी आपल्याला socks च्या दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे. socks ओला करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण या पद्धतीने ज्या ठिकाणी आपला झाडू जात नाही त्या ठिकाणची धूळ पुसण्यासाठी आपण या पद्धतीने करू शकतो. येथे मी फ्रीजच्या खालील अशा पद्धतीने घाण पुसून घेत आहे. तसेच कपाटाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या पद्धतीने झाडू जात नाही त्या ठिकाणची धूळ आपण अशी पुसू शकतो. आता हा socks बघू शकता, सर्व धूळ या socks ला लागलेली आहे. किती सहजपणे आपण कपाटाच्या खालील तसेच फ्रीजच्या खालील सर्व धूळ पुसून घेतलेली आहे. ही सुद्धा जुन्या झाडूची आणि जुन्या socks ची आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला वापरून शिल्लक राहिलेल्या अशा या साबणाच्या तुकड्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग आपण इथे करणार आहोत.
येथे मी एक जुना छोटासा socks घेतलेला आहे. आता या सॉक्समध्ये आपल्याला हा साबण घालून घ्यायचा आहे. सॉक्समध्ये साबण घालून झाल्यानंतर तो आपल्याला अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. त्याची एक गाठ बांधून घ्यायची आहे. या सॉक्सची आपण अशी एक गाठ बांधून घेतलेली आहे. आता याचा वापर आपण कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. आता याचा वापर आपण हे वॉश बेसिन स्वच्छ करण्यासाठी करणार आहोत. हे वॉश बेसिन तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं थोडं थोडं खराब झालेलं आहे, नळसुद्धा थोडा खराब झालेला आहे. आता या सॉक्समध्ये घातलेला जो साबण आहे त्याने आपण हे आता सर्व स्वच्छ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते आपल्याला घासून घ्यायचं आहे. फक्त socks आणि साबणाचा वापर करून आपण या पद्धतीने हे बेसिन स्वच्छ करून घेतलेलं आहे. तुम्ही आता हे बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपली आता पुढची टीप आहे ती म्हणजे जुन्या झालेल्या सॉक्ससाठी आहे. असे जुने झालेले socks आपण फेकू न देता ते सुद्धा कशा पद्धतीने उपयोगात आणायचे आहे ते बघायचं आहे. येथे आपण या सॉक्सला आता कट करायचं आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. आता हा socks आपण या पद्धतीने मधोमध कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने येथे मी हा कैचीने कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर आता हा जो खालचा भाग आहे तो आपल्याला लागणार नाही, तो आपण बाजूला ठेवूया. आता हा जो वरचा भाग आहे त्याचा कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ते बघूया. खूप छान असा याचा उपयोग मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. येथे याचा उपयोग मी बांगड्या ठेवण्यासाठी करणार आहे. अशा प्रकारच्या या खडे लागलेल्या बांगड्या जर आपण अशाच ठेवल्या तर त्याचे खडे निघण्याची शक्यता असते. अशा वेळेस या बांगड्या आपण या पद्धतीने या सॉक्समध्ये ठेवायच्या आहेत. अशा या बांगड्या आपण आता सॉक्समध्ये कशा प्रकारे ठेवायच्या आहे ते बघूया. आता हा socks आपण या पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये या बांगड्या अशा पद्धतीने आपल्याला ठेवायच्या आहेत आणि सॉक्सच्या दोन्ही बाजू आपण बांगड्यांच्या आतमध्ये या पद्धतीने घालायच्या आहेत. अशा प्रकारे या सॉक्सचा वापर तुम्ही बांगड्या ठेवण्यासाठी नक्कीच करू शकता. आता सॉक्सचा हा जो खालचा भाग आहे तो आपण कशा पद्धतीने उपयोगात आणायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. येथे मी एक जुनी झालेली अशी तारेची घासणी घेतलेली आहे. अशी जुनी झालेली तारेची घासणी आपण फेकू न देता कशा पद्धतीने उपयोगात आणायची आहे ते सुद्धा बघायचं आहे. अशा या तारेचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे खाली पडत असतात, त्याच्यामुळे अशी तुकडे पडणारी घासणी आपण फेकून देतो. ती फेकून न देता ती आपण या पद्धतीने या सॉक्सच्या आतमध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हा socks व्यवस्थितपणे असा फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर तो पॅक करण्यासाठी येथे मी रबरचा वापर करणार आहे. तुम्ही हे शिवून सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने हा रबर आपण याला लावून घ्यायचा आहे. आता याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. आता अशी तयार केलेली घासणी आपण कशा पद्धतीने उपयोगात आणायची आहे ते बघूया. या पद्धतीने हे बेसिंग स्वच्छ करण्यासाठी या घासणीचा आपण येथे वापर केलेला आहे. अशा या जुन्या झालेल्या घासण्या तुम्ही सॉक्सच्या आतमध्ये घालून या पद्धतीने त्या बेसिंग स्वच्छ करण्यासाठी उपयोगात आणू शकता. आता मी तुम्हाला जुन्या झालेल्या या सॉक्सचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे socks असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा.
आता या socks चा आपल्याला कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी एक फुलपत्र घेतलेलं आहे. हा socks आपण या फुलपत्रामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. घालून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यासाठी येथे मी खडे मीठ घेतलेलं आहे. त्याचे 3 चमचे याच्यामध्ये मी घालून घेत आहे. 3 चमचे घालून झाल्यानंतर socks आपण फुलपत्रातून काढून घ्यायचा आहे आणि त्याला या पद्धतीने एक गाठ बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीची गाठ बांधून झाल्यानंतर आता आपल्याला आणखीन पुढे काय करायचं आहे ते सुद्धा बघायचं आहे. अशा प्रकारची एक पोटली तयार केलेली आहे. याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. आता गॅस चालू करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आता आपण छोटी कढई ठेवायची आहे. आता ही कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे. गरम करून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. कढई आता गरम झालेली आहे. तयार केलेली ही मिठाची पोटली आपण आता या गरम कढईमध्ये या पद्धतीने फिरवून फिरवून घ्यायची आहे. ती गरम होईपर्यंत आपल्याला या पद्धतीने फिरवायची आहे. आता याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. येथे याचा उपयोग आपण ज्या ठिकाणी आपल्याला मुक्का मार लागलेला असतो किंवा सूज आलेली असते त्या ठिकाणी शेकण्यासाठी करू शकतो. अशा पद्धतीने त्याचा सेक आपण करू शकतो. ऐनवेळी तुमच्याकडे काही शेकण्यासाठी नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही मिठाचा वापर करू शकता. मीठ आपण या पद्धतीने socks मध्ये ठेवून ते गरम करून या पद्धतीने त्याचा वापर करू शकतो. ही socks मध्ये घालून मिठाची पोटली बनवण्याची आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि याच्या अगोदर ही कधी ट्राय केली आहे का तर नक्कीच कमेंट करून सुद्धा सांगा.